नमस्कार, मी प्रतिभा पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. पारनेर तालुक्यातील कर्जुले हर्या गावातील वाफारेवाडी येथील भागाजीरावजी वाफारे व गौबाई भागाजी वाफारे या वृद्ध वाफारे दांपत्याचा सहस्त्रचंद्रदर्शन सोहळा रविवारी दिनांक मे 11 रोजी मोठ्या थाटामाटात व उत्साहात साजरा झाला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. माय बाप केवळ काशी तेणे न जावे तीर्थाशी या उक्तीप्रमाणे भागाजी व गौबाई यांची मुले गणपत शेठ वाफारे, बाळासाहेब वाफारे, ठकाजी वाफारे, प्रकाश वाफारे तसेच शांताराम वाफारे, संगीता व शरद खिलारी, सुनीता व सतीश उंडे तसेच सुना व नातू यांनी आई वडिलांच्या सहस्त्रदर्शन सोहळ्याचे आयोजन करून त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न केला. सहस्त्रदर्शन सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता रुद्र अभिषेक पूजा तीर्थप्रसाद, दुपारी 12 नंतर कुलस्वामी खंडेरायाचे जागरण व गोंधळाचा कार्यक्रम, तर सायंकाळी 6 वाजता हभप ज्योत्स्नाताई विनायक मुळे यांचे मातृपितृ सेवा हीच खरी भक्ती या विषयावर चिंतन व समाज प्रबोधन प्रवचन झाले. त्यात त्यांनी आई आणि वडील यांची सेवा करण्याबाबत प्रबोधन केले. या कार्यक्रमाची रूपरेषा देखील त्यांनीच आयोजित केली होती. एका आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 7 नंतर स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसाई मंदिर परिसर, वाफारेवाडी, कर्जुले हर्या येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमास वाफारे कुटुंबियांचे नातेवाईक, मित्रमंडळी, ग्रामस्थ, हितचिंतक व सामाजिक तसेच शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. हभप जोशनाताई विनायक मुळे यांच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार व नव महाराष्ट्र चॅनलचे संपादक अरुण आंधळे पाटील, श्री क्षेत्र कोटन खंडोबा देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड यांनी आरती केली. आई वडिलांच्या उपकाराची जाणीव करून देण्यासाठीच अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करणे हे अत्यंत गरजेचे आहे व असा उपक्रम जोशनाताई मुळे यांनी आपल्या कल्पनेतून साकारला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत व ज्यांच्यामुळे आपण आज मराठी किंवा हिंदू म्हणून अभिमानाने जगत आहोत त्या छत्रपती शिवरायांची आरती ही संकल्पना हरिभक्त परायण ज्योत्स्नाताई मुळे या महाराष्ट्रभर राबवत आहेत. त्यामुळे त्यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. त्यांना नुकताच पारनेर तालुक्यातील मानाचा आणि प्रतिष्ठेचा असा पहिला पारनेर भूषण पुरस्कार देऊन त्यांचा कृषी व जनविकास प्रतिष्ठानतर्फे अहिल्यानगर दक्षिणचे खासदार श्री निलेश लंके यांनी सत्कार व गौरव केलेला आहे.
ये तो सच है कि भगवान है, मगर फिर भी अनजान है। धरती पर रूप माँ बाप का, उस विधाता की पहचान है। ये तो सच है कि भगवान है, जन्मदाता है जो नाम जिनसे मिला, काम कर जिनकी उंगली है बचपन चला. कांधे पर बैठ के जिनके देखा जहाँ, ज्ञान जिनसे मिला तब रास्ता खुला. इतने उपकार हैं क्या कहें, ये बताना न आसान है. धरती पे हो माँ बाप उसके खाता की पहचान है. ये तो सच है कि भगवान है.
प्रयत्न करून आपण माता पित्यांच्या सेवामध्ये स्वतःला रुजू ठेवलं पाहिजे, असा या श्लोकाचा सरळ सरळ अर्थ आहे. तर आज सहस्रचंद्र दर्शनाच्या निमित्ताने
नमो नमः. बाल्यकाले मां पालनं कृत्वा मातृकाभ्यो त्वं नमाम्यहम्. पित्रोश्च पूजनं कृत्वा प्रक्रान्तिं च करोति यः.
वराडे मंडळी कुणाला यायचं असेल येऊ शकता. मला वाटतं नातवंड अजून कोणीच आलेले नाहीयेत वरती, खूप मोठी लिस्ट आहे.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
नवरीबाईंना उठवा. हा.
या सोहळ्याला ज्येष्ठ पत्रकार अरुण पाटील आंधळे, श्री खंडेश्वर देवस्थानचे माजी अध्यक्ष पांडुरंग गायकवाड, हरिभक्त परायण जनार्दन मुंडे, खंडेश्वर वारकरी शिक्षण संस्थेचे आकाश महाराज होल, मच्छिंद्र वाफारे, डॉक्टर विलास जाधव, एकनाथ वाफारे, गोरक्ष वाफारे, माजी सरपंच साहेबराव दादा वाफारे, सरपंच सुनीताताई मुळे, माजी सरपंच बाळशीराम आंधळे, प्रकाश गुरुजी आंधळे, अशोक पाटील आंधळे, योगेश पाटील आंधळे, वसंतराव आंधळे, शशिकांत आंधळे, आनंदा मुंडे, लहूशेठ वाफारे, एकनाथ दाते sir, Santosh Munde, Ashok Munde, Barve sir, Bhausaheb Aher sir, Jalinder Aher sir, Adhav sir, Sharad Khilari, Amol Khilari, Ramdas Shinde, Shivajirao Shirke, Vasant Wafare, Sauchhaya Kokate ताई, कांतीलाल कोकाटे, रामचंद्र पायमोडे, डॉक्टर मारुती पाचपुते, गोरख शिकारी सर, सीताराम खिलारी सर, पोपटराव गागरे, श्रीकांत पठारे, संजय मोरे, सौ संजीवनीताई आंधळे, बाबाजी वाफारे, सेनापती बापट पतपेढीचे व्हाईस चेअरमन श्री राऊत सर व अध्यक्ष बाळासाहेब शिर्के, विनायक मुळे व इतर नातेवाईक, मित्रमंडळी, ग्रामस्थ उपस्थित होते. गणपत शेठ वाफारे व त्यांचे कुटुंबीय यांनी एक आगळा वेगळा आई वडिलांचा महोत्सव त्यांच्या समवेत साजरा केला. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा हा संदेश या सोहळ्यामधून समाजाला दिला गेला. कृपया आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा व आपल्या मित्रांना शेअर करा. रामकृष्ण हरी.